भगत बाबा
कोण आहे बे?
अबे झोपलास का मेलास बे? तुझा बाप
बाहेर बबन्या, नीट बोल माझ्याशी, नाहीतर जाळून भस्म करून टाकीन तुझा.
कर कर मले जाणून भस्म करतो आता.
असं जय माता काली गिली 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 फळ फू.
हा कर कर अधिक कर.
जय माता काली गिली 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 फळ फू.
पाय चाटी गेली होय.
बबन्या
अरे इचवाचा मंत्र नाही कायले सापाच्या तर हात टाकतेस का? तूही मांत्रिक अशी नाही, तुझ्यापेक्षा मी बहुत मोठा माणूस आहे.
आमदार आहेस का खासदार बे?
आमदारापेक्षा वरचा, खासदारापेक्षा वरचा, सगळ्या लोकांच्या पक्षा वरचा आमदाराचा नौकर आहो मी.
बे आमदाराला बोललो ना तर दोन मिनिटात फुटाने खात बसशील बबन्या, फुटाने.
या गावात तुले रावाचा आहे का नाही तेवढा सांग.
अबे जोपर्यंत आमदाराचा हात या भक्ताच्या डोक्यावर आहे तोपर्यंत तूच काय तुझा बाबी मला इथून हलवू शकत नाही बबन्या.
हा असा म्हणतेस मग ठीक आहे. अबे गावाले हा बोवा नव्हे हो हो बे, या दहा मर्डरी केल्या बाप.
ए बबन्या चुकी झाली, चुकी झाली बबन बबन बबनराव बबनराव चुकी झाली, बबनराव चुकी झाली,
हा दाखवून हा अबे उठ.
चुकी झाली बबनराव.
का म्हणलास बबनराव? मी बबनराव का बे?
हो का तू बबनरावच आहेस?
अबे बबन्या मान, अबे बबन्या मान, अबे गावाले
अगा तू बबनरावच आहेस? हा बबन्या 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 बबन्या.
बस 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 बस. अबे तुला एक वेळ बसायला सांगलो पण दहा वेळ माझ्या नावाचा जप केलास. अबे उठ. हा तर मी मोठ्या महत्वाच्या अर्जंट कामासाठी इथं आलो. कोणत्या कामात तयारी झाली का?
सगळी तयारी झाली आहे.
कोणत्या कामासाठी आलो बे?
महत्वाच्या अर्जंट.
हा तर या ठिकाणी आमदार साहेबाची सभा आहे, मेंबरच्या बहिणीचा सत्कार होणार आहे. तर तू आता तोंड पाहत राहू नको, पुऱ्या लोकांना गोळा करून या ठिकाणी तू ये. समजला का नाही? मग लक्षात ठेव, माय बापानं लग्न जोडायचा पोरीचा, पोरीचा पत्ताच नाही. जमल का?
कसा जमल गा, कसा जमल?
कसा जमल नाही म्हणून तुला सांगतो, लोक गोळा करायला जा. अबे गावाले, अबे हा बोल अबे. आमदारापासून तर खासदारापर्यंत सगळ्याचे लपडे माझ्या खिशात आहेत. पण सांगता कोणाले? यायले काय बोललो ना, माले जर आमदारांना कुठून काढून टाकलं तर हा बबन्या गेला ना बिचारा बाराच्या भावात. अरे रे अरे तुमच्या संग मला येऊ द्या किरा.
हकवणीवर बहुगुणी मीठ साखर पाणी, हकवणीवर बहुगुणी मीठ साखर पाणी.
ओ हगवणी बाई, ओ बागुनी,
कोण रे तिकडे? ए शायन्या, कोण रे?
हगवणी बागुनी,
थांब थांब थांब, त्याची पाय आलो मी.
बहुगुणी मीठ साखर पाणी.
ओ हगुनी बाई, अ बहुगुनी बाई,
होय होय, कायची लावली हगवणी बहुगुणी? हा जरा नीट बोला, नीट.
मीठ म्हणता?
हा
फारच खारट नाव आहे हो तुमचं.
नीट नाही म्हणलं, जरा नीट बोला म्हणलं, नीट.
हा असं
म्हणतावाची कायची लावली हगवणी बहुगुणी? हा हो वाईट वाटलं.
तुम्हाला वाईट वाटलं? मला सांगा, तुम्हाला वाईट वाटलं मला सांगा, दही विकते तिले का म्हणाचा, दूध विकते तिले का म्हणाचा, भाजीपाला विकते तिले का म्हणाचा?
दहीवाली बाई, दूधवाली बाई, भाजीवाली बाई.
मग तुम्हाला हगवणी बहुगुणी म्हटलं बिघडलं कुठं?
बबल्या जास्तीचा शहाणपणा करू नका. हा मानव मंदाकिनी आहे हे तुला मालूमच नाही का?
हा अरे म्हणजे हे तुझ्या चांगले नाही धंदे, त्याच्यापेक्षा हा बोर्ड येतं लाव, येतं लाव.
हो लावणार नाही. अरे हाय
आता सगळी बाया माणसं या देवळात गोळा होणार आहेत, आमदाराची सभा आहे.
वाट पाहत रे, गावातली समधी बाया माणसं ग्रामपंचायतीत गोळा होणार आहे आमच्या सरपंचीन बाईच्या मीटिंगले. अशा फालतू पुढाऱ्याच्या गोष्टी ऐकत कोणाचा वेळ नाही हो.
म्हणजे माझा आमदार तुला फालतू वाटला का?
अरे फालतू नाही तर का, एक तरी काम केलं का तू त्या पुढाऱ्यानं? वीस वर्षापासनं तो गावचा रस्ता जसाच्या तसा.
अरे पेट्रोल महाग झाला, डिझेल महाग झाला, रस्ता करून उपयोग का? आमच्या आमदाराच्या योजना ऐकशील ना तोंडामध्ये शेण घालशील, आपला बोट घालशील.
कोणती योजना सांगच तू, सांग.
आता गावागावात नदी सोडणार आहे.
नदी?
हो
अरे शायन्या, नदी तर आधीचीच आहे ना गावात.
नाही आहे नदी आहे पहिल्याची, पण तिले फोडणारा फाटे, डावा कालवा, उजवा कालवा, वरचा कालवा, खालचा कालवा, आणि पुऱ्या नदीची कालवा कालव करून त्याचा सोडणार आहे बोट.
बोल.
आता बोट नाही बह्या डोंगा डोंगा डोंगा, सीधे लोक डोंग्यामध्ये बसतील ना आपापल्या वावरात जातील, नाही डिझेल लागत नाही पेट्रोल लागत.
हो रे उलट्या खोपडीच्या, त्या डोंग्यात बसून जातील तर वावरात, पण परत कसे येतील?
हा हा
तो डोंगा बंडीवर टाकून.
आमचा आमदार मोठा हुशार आहे, बरोबर आणतो तो रिवर्स मारून.
काय नाही, तू आमदार बी फेल आणि त्याची योजना बी फेल. त्याच्या परीस आमच्या सरपंचीन बाईले आमदार करणार आम्ही. हा
ए म्हणजे आमदार होणं साधी गोष्ट नाही आहे. मतदानाच्या दिवशी बारा घंटे आम्ही चार माणसं त्याच्यात चिन्हावर टप्पाना टप्पा मारत होतो, हात ना हात उगून गेले तर तो म्हणे मारताच मार, मारताच मार, मारताच मार.
असे असे चोर धंदे करून आमदार बनायलाच नाही त्याला.
हा
हे अशा चोर माणसाकडे नोकरी करणाऱ्यासोबत आपलं बोलणं बंद.
ए
सोड मला,
मोठ्या माणसाच्या भानगडीत पडशील राहशील कुवारी, त्याच्यापेक्षा जेवढा लवकर जमत असेल का नाही आपला लग्न जमवून.
मी नाही करत तुझ्यासोबत लगीन. हा
तू काय नाही त्रास घेतेस, मी करतो तुझ्या बरोबर लग्न. नाही दुसऱ्या दिवशी तुझ्या घरी होळा टपातला तर नाव सांगणार नाही बबन म्हणून.
असं एवढं सुपर फास्ट काम आहे तुझं.
हा, त्याच्यापेक्षा सुपर फास्ट काम आहे आपलं.
कसं कसं
लग्नाच्या पहिले हनीमून वर जावाचा विचार आहे.
ओरे शायन्या, त्या पुढाऱ्याकडे राव राव ना तू डोस का जरा जास्तच चालायला लागला उज्जड पाड्या.
हा, मग संगतच
जा, जा, जा.
संगतच संगतच मोठ्या माणसाची आहे.
हा, मोठ्या माणसाची म्हणे.
हा, आमचा आमदार महिन्यातून चार वेळा जाते मुंबईला हनीमूनवर.
हा? चार वेळा हनीमून. भाग्यवान आहे बिचाऱ्याची बायको.
नाही तो बायकोला अजिबात त्रास देत नाही. आणि दयावान म्हणशील तर दहा गावात त्याच्यासारखे कोणी भेटत नाही. एखाद्यानं म्हणलं का माझ्या पोरचा लग्न लावायचं आहे, तो म्हणते काय नाही एवढ्या भानगडीत पडता, हे पाच हजार घेऊन जा आणि माझ्याकडे पाठवून द्या.
हा, म्हणजे तेच धंदा तू करणार आहेस नाही?
नाही तुझ्या बरोबर नाही करणार. नाही ना, नाही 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 नाही.
मला लगीन केल्या बगैर सोडून देशील नाही. हात नका लावतो. रावणे चालला मी.
हे पोरी तुझं, पोरी तुझं, पोरी तुझं रूप मला बघाय, तुझ्या क्षणात काहीतरी सांगाय, डोळ्याची बाहुली मनाला चावली, हे डोळ्याची बाहुली मनाला चावली, बुडबुड पडते मायेची सावली, मागा तुझ्या कुठे लागाय. पोरी तुझं, पोरी तुझं रूप मला, हे नवनीत वारा तुझ्या पोरी अंगात फिर, हे नवनीत वारा तुझ्या पोरी अंगात फिर फिरत, नादाना पोरी तुझ्या तुझं टकोर गिरगिरत, अगं छंद तुझं छंद मला हरलं खरं सांग, जाऊ नको लावूया कड्याला, हळूहळू चाल तुला लागल, वटाचा मोठ्या बघल्या घराने खाण्याची मेली बे. आणि मागून घे तुला मागाय. पोरी पोरी पोरी.
हे नवनवचं वाऱ्या तुझ्या पोरी अंगात फिरत, हे नवनवचं वाऱ्या तुझ्या पोरी अंगात फिरत, नादान पोरी तुझ्या तुझं टकोर गिरत, अगं छान तुझं छान भला खरं सांग, जाऊ नको लावून या गळ्याला, हळूहळू चाल तुला लागायला वटात जखान्याच्या ए जमला बे.
चुप चुप.
आणि मागून घे तुला मागाय पोरी
हा हो चुप रे.
हो मला चला तुझा.
पायन्या इकडे असा. पाय बाबण्या, आपलं लगीन झालं, आपलं लगीन झालं म्हणजे पोरं बाळ होऊच द्यायचे नाही.
हा हा लग्न झाल्या पोरबार होऊच देऊ नये, जेवढ्या पैदा करता येतील अंदाज बोलतात
हो बाबण्या, तसं नाही म्हणून राहिली भैताड बेल्ल्या.
तर सांग ना येईल पाडे बरोबर.
पाय, आपल्या देशाची लोकसंख्या एवढी वाढून राहिली, एवढी वाढून राहिली का एक दिवस खाणं मुश्किल होईल.
हा हा एका दिवस नाही भेटत ना, बाकीच्या दिवशी तर भेटत का नाही?
तुला नाही समजत, राहू दे.
अरे सांग ना येलपाडे का म्हणायचं आहे.
पाय, आता बराबर लक्ष देऊन ऐक.
हा आहे तो कान बरोबर आहे.
पाय, आपल्या देशात एक बाई एक बाई दर तीन मिनिटाले एका पोराला जन्म देते.
हा बरोबर,
मग हे थांबलं पाहिजे का नाही?
थांबलं पाहिजे ना.
कसं थांबून
साधी गोष्ट आहे, आपल्या देशात एक बाई दर तीन मिनिटाले एका पोराला जन्म देते.
समजलं तुले?
हे कोणती सुपर फास्ट बाई हो, तिचा तू शोध घे, आपण सत्कार करून टाकू.
तुला नाही समजत, तुला नाही समजत, राहू दे.
आता कुठं आली?
जय माता दी, जय माता दी. चाललो मी. अगोनी बाई बाहुबली.
ए, हटवली तिकडे जाऊ नको, तेव्हा लोक गोळा झाले. तो आमदार खराब आहे, बाई दिसली का त्याची तब्येत खराब होते. तिकडे का हगवानी वर इकडे, हगवानी वर मोगुनी, हगवानी वर मोगुनी, हगवानी वर मोगुनी.
मीठ साखर पाणी, मीठ साखर पाणी.